केंद्राच्या सार्वजनिक नागरी सुविधेच्या सर्व योजनांचा लाभ मिळवून देण्याला प्राथमिकता खासदार संजय देशमुख. शिवसेना अल्पसंख्याक आघाडी जिल्हा कार्यालयाचे खासदार संजय देशमुख यांच्या हस्ते उद्घाटन. शिवसेना कार्याध्यक्ष व राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सर्वांचे सर्वंकष विकास हा लक्ष ठेवत शिवसेना नेते, पदाधिकारी व कार्यकर्त्यांना सामाजिक कार्यावर भर देण्याचे निर्देश दिले आहेत. हा लक्ष समोर ठेवून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे नेते, पदाधिकारी सक्रिय आहेत. या अनुषंगाने नुकतेच शिवसेना अल्पसंख्याक आघाडीचे जिल्हा जनसंपर्क कार्यालय शहरातील पांढरकवडा मार्गावरील गुलशन नगर भागात सुरू करण्यात आले आहे. जिल्ह्याचे खासदार संजय देशमुख यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी आयोजित कार्यक्रमात प्रमुख पाहुणे खासदार संजय देशमुख, जिल्हा संपर्क प्रमुख राजेंद्र गायकवाड, जिल्हा प्रमुख किशोर इंगळे, विधानसभा संपर्क प्रमुख संतोष ढवळे, उपजिल्हा प्रमुख गजानन डोमाले, तालुका प्रमुख संजय रंगे, आरिफ अली काजी, अल्पसंख्याक आघाडी उपजिल्हा प्रमुख आसिफ अली काजी, शहर प्रमुख अतुल गुल्हाणे, महिला आघाडी जिल्हा प्रमुख कल्पना दुर्वे आदी हजर होते. यावेळी उपस्थितांना संबोधित करताना खासदार देशमुख म्हणाले की यवतमाळ शहरातील तसेच जिल्ह्यातील सर्व भागात सार्वजनिक सोयी सुविधा, रस्ते, सर्व नागरी सुविधा पुरवण्यासाठी केंद्र सरकारातील या संबंधात सर्व योजनांचा लाभ मिळावा यासाठी आपण प्राथमिकता देत असल्याची माहिती खासदार संजय देशमुख यांनी याप्रसंगी उपस्थित नागरिकांना दिली आहे. या कार्यक्रमात रशीद खतीब, मोहम्मद शफीक, अशरफ फाजलानी, लतीफ मालानी, जिलानी देशमुख, अब्दुल अझीम, मोहम्मद अशफाक, शेख सलमान, शेख मेहबूब यांच्यासह मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक हजर होते. कार्यक्रमाचे संचालन ॲडव्होकेट नाशिद वाहिद खान यांनी केले आहे.